45 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, आम आदमी पार्टीचा उपक्रम. सावनेर शहर व तालुक्यातील आम आदमी पार्टीच्या वतीने 10वी व 12वीतील स्टेट व सीबीएसई बोर्डाचे मिळून एकूण 42 विद्यार्थ्यांचा सत्कार कामाक्षी सेलिब्रेशन हॉल येथे करण्यात आला. यावेळी गरीब होतकरू यांना आर्थिक मदत सुद्धा करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खासदार श्यामकुमार बर्वे, प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार सुनील बाबू केदार, आम आदमी पार्टीचे वानखडे साहेब, कामाश्री सेलिब्रेशनचे व्यवस्थापक पंकज घाटोडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशासकीय सेवेत जाण्याचे आवाहन सुद्धा केले. सावनेर शहरामध्ये प्रथमच हा सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात कामाश्री सेलिब्रेशन हॉलमध्ये घेण्यात आल्यामुळे या सोहळ्याची साऱ्या मान्यवरांनी कौतुकाची थाप दिली. या सोहळ्यामध्ये 45 विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा शाल व श्रीफळ, बॅग, सर्टिफिकेट, मिठाई देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे आयोजन कामाश्री celebration, Shri Datta paramedical college, Rishiprasad tuition classes, Shabdashree tuition classes, wisdom tutorial classes, Sankalp tuition classes, Kapil tutorial classes, Gurukul tuition classes या सर्वांच्या अनुषंगाने हा सत्कार सोहळा घेण्यात आला होता. यावेळी कामाश्री सेलिब्रेशनचे व्यवस्थापक पंकज घाटोडे यांनी विद्यार्थी व पालक यांना मार्गदर्शनात सांगितले की आजच्या काळात शिक्षणाला भरपूर महत्त्व तर आहेच, परंतु शिक्षणामुळे बहुतेक मुलं आपला छंद, आपला फॅशन हा बाजूला ठेवून डिजिटल वर्ल्डमध्ये गुंजलेला आहे. आपल्या लाईफमध्ये आपला छंद, आपली फॅशन किती महत्त्वाची आहे, तसेच तंत्रज्ञानाचा उपयोग आपण किती चांगल्या प्रकारे करू शकतो व आपली लाईफ किती आनंदाने जगू शकतो याबद्दल माननीय पंकज घाटोडे यांनी उत्तम मार्गदर्शन उपस्थितांना केले. कार्यक्रमाची प्रस्तावना संजयजी टेंभेकर सामने यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजयजी राऊत यांनी केले. यावेळी आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते तसेच कामाश्री सेलिब्रेशनची संपूर्ण टीम प्रामुख्याने उपस्थित होती. CT India News साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर.